Well, hello hello hello, welcome all. सर्वांचं स्वागत आहे Megabit Education yavatmalच्या YouTube चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, दो दररोज प्रमाणे रोज रात्री आपण आठ वाजता भेटत असतो. कशासाठी? तर क्वांटिटेटिव्ह aptitudeच्या बेसिक टू ऍडव्हान्स म्हणजेच झिरो टू हिरो या सिरीजसाठी. तर आजचा जो आपला दिवस आहे तो आहे सहावा दिवस या सिरीज मधला. तर आणि आजचा जो आपला टॉपिक आहे तो आहे थोडासा इंटरेस्टिंग. इंटरेस्टिंग का बरं? तर कोणत्याही नंबरचा क्यूब रूट आणि Square Root कसा काढतात आणि ते पण लगेच विदाउट पेन आणि पेपर, तर ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कुठे ना कुठे मुलांना हे डिफिकल्ट जातं, पण आय मी तुम्हाला गॅरंटी देतो की हा व्हिडिओ कंप्लीट बघितल्यानंतर तुम्ही कोणत्याही नंबरचा स्क्वेअर असो किंवा क्यूब असो किंवा Square Root असो किंवा Cube Root असो, without pen, without paper, in a quick time मध्ये काढू शकाल. चला तर मग सेशनला आजच्या सुरुवात करूया. बघा, I hope की तुम्ही या सर्व व्हिडिओला बघितलं असेल आणि नसेल बघितलं तर प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही याला गो थ्रू करू शकता. वेल, चला सुरू करूया आपण आपला आजचा सेशन. आणि आपला आजचा सेशन आहे Square Root आणि Cube Root कसे काढायचे. तर सर्वात अगोदर आपण बघूया की Square Root कसा काढतात, कोणत्याही नंबरचा Square Root कसा काढायचा. तर बघा, याला मी दोन मध्ये दोन कॅटेगरीज मध्ये डिवाइड केला आहे. पहिला जो आपला टाईप आहे तो आहे ज्या नंबरच्या सर्वात शेवटी ट्वेंटी फाईव्ह येत असेल, असे नंबर ज्यांच्या सर्वात शेवटी ट्वेंटी फाईव्ह येत असेल त्यांचा Square Root कसा काढायचा. तर बघा, तुम्हाला माहिती आहे की पाचचा जो स्क्वेअर असतो हा असतो ट्वेंटी फाईव्ह आणि इथे आहे ट्वेंटी फाईव्ह, म्हणजेच याला आपण काय करू शकतो, याला आपण लिहू शकतो पाच. पाचचा स्क्वेअर म्हणजे ट्वेंटी फाईव्ह आणि ट्वेंटी फाईव्हचा Square Root म्हणजे पाच. आता जो रिमेनिंग नंबर राहील याला काय करायचं, जसं सिक्स आपल्याकडे रिमेनिंग आहे तर याचे दोन फॅक्टर्स पाडायचे आणि फॅक्टर्स एकदम कॉन्झिक्युटिव्ह असले पाहिजे, लागून असलेले असले पाहिजे. तर टू इंटू थ्री हे झाले याचे फॅक्टर्स. छोटा नंबर घेऊन घ्यायचा, तो इथे लिहून द्यायचा, म्हणजे सिक्स ट्वेंटी फाईव्हचा जो Square Root आहे मित्रांनो तो आहे ट्वेंटी फाईव्ह. आणखी एक बघूया, सर्वात शेवटी ट्वेंटी फाईव्ह आहे, आपल्याला माहित आहे ट्वेंटी फाईव्ह असेल तर आपण फाईव्ह लिहिणार, राहिला नंबर ट्वेंटी, याचे आपण कॉन्झिक्युटिव्ह फॅक्टर्स पाडणार. तर four into five, four five जा ट्वेंटी, छोटा नंबर जो असेल तो आपण इथे लिहिणार, म्हणजे फोर्टी फाईव्ह आहे याचा Square Root. नंतर नाईन्टी ट्वेंटी फाईव्ह, ट्वेंटी फाईव्हला आपण परत लिहिणार पाच, राहिले नाईन्टी, नाईन्टीचे आपण काय करू शकतो नाईन इंटू टेन म्हणजे नव्वद, आणि सर्वात छोटा नंबर कोणता नऊ, नऊ आपण इथे लिहिणार, हा झाला याचा Square Root.
आहे सिंपल. बघा पंचवीस, पंचवीसला आपण काय लिहिणार? पंचवीसला आपण परत लिहिणार पाच. राहिला नंबर इकडे एकशे दहा. एकशे दहाला मी काय करू शकतो? तर दहा इंटू अकरा म्हणजे एकशे दहा. छोटा नंबर कोणता आहे? छोटा नंबर आहे दहा, म्हणजे एकशे दहा पंचवीसचा जो स्क्वेअर नंबर आहे विद्यार्थ्यांनो तो आहे एकशे पाच. चला, हा झाला आपला पहिला टाईप आणि आशा करतो की हा तुम्हाला समजला असेल, सिंपल आहे. चला आता दुसरा टाईप बघूया. दुसरा टाईप काय आहे की जर सर्वात शेवटी पंचवीस नसेल, रँडमली कोणते पण नंबर असेल तर मग कसे काढतात? आपल्याकडे नंबर आहे पहिला सत्तावीसशे चार. आता याच्यामध्ये फक्त दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. पहिली गोष्ट कोणती? एक, फिफ्टीचा स्क्वेअर तुम्हाला माहिती आहे, फिफ्टीचा स्क्वेअर असतो ट्वेंटी फाईव्ह हंड्रेड आणि सेकंड हंड्रेडचा स्क्वेअर तुम्हाला माहिती आहे, हंड्रेडचा स्क्वेअर असतो टेन थाउजंड. फिफ्टीचा स्क्वेअर असतो पंचवीसशे, शंभरचा स्क्वेअर असतो दहा हजार. चेक करायचं की आपल्याला दिलेला नंबर हा पं पन्नासचा स्क्वेअर म्हणजे पंचवीसशेच्या जवळ आहे की दहा हजारच्या जवळ आहे. तर मला काय दिसलं? मला दिसलं की सत्तावीसशे चार हे पंचवीसच्या जास्त जवळ आहे आणि पंचवीसशेचा Square Root म्हणजे किती? तर पंचवीसशेचा Square Root म्हणजे पन्नास. नंतर आता तुम्हाला माहिती आहे सर्वात शेवटी जर चार असेल, चार कशाचा वर्ग आहे? चार वर्ग आहे दोनचा, म्हणजे दोन आपण इथे लिहिणार. हे काय झालं? पन्नास प्लस दोन म्हणजे बावन्न. याचा जो Square Root आहे तो आहे बावन्न, फिफ्टी टू. लक्षात आलं असेल किंवा नसेल पण आलं, आणखी एक दोन एक्झाम्पल घेऊया म्हणजे तुम्हाला पूर्ण लक्षात येईल. मी खूप सारे प्रॉब्लेम्स याच्यामध्ये घेतोय, म्हणजे प्रत्येक टाईपमध्ये प्रत्येक नंबर, प्रत्येक काय म्हणतो model wise, topic wise, so that हे तुम्हाला कम्प्लिटली अंडरस्टँड होईल. फक्त तुम्हाला एवढं करायचं आहे, व्हिडिओ शेवट सगळ्यात शेवटपर्यंत बघायचं आहे. बघा दोन Square Root करायचं आहे तर याला दोन दोन मध्ये आपण नेहमी डिवाइड करायचं. इथे पण दोन दोन मध्ये आपण डिवाइड केलं होतं. सगळ्यात शेवटी दोन दोन म्हणजे सर्वात शेवटी मला दोन नंबर पाहिजे. तुम्हाला माहिती सिक्स्टी फोर कशाचा Square Root आहे? सिक्स्टी फोर असतो एटचा square root. Thirty three sixty four हा जास्त जवळ आहे पंचवीसशेच्या रॅदर दॅन तीन थाउजंडचे. थर्टी थ्री, आता थर्टी थ्री आहे तुम्हाला माहिती आहे, तर कशात काय घेणार आपण? थर्टी थ्री म्हणजे काय? पन्नास. थर्टी थ्री कशाचा आहे? सॉरी पंचवीसशे कशाचा आहे? पन्नासचा. पंचवीसशे आपण का बरं घेतला? कारण की तेहतीसशे चौसष्ट जास्त जवळ पंचवीसशे आहे, याला घेतला आपण फिफ्टी. आणि जे आहे सिक्स्टी फोर, सिक्स्टी फोर कशाचा Square Root आहे? एटचा. फिफ्टी प्लस एट म्हणजे फिफ्टी एट. याचा जो Square Root असेल मित्रांनो हा असेल फिफ्टी एट. आणखी एक बघूया. जसं तुम्हाला माहिती आहे सर्वात शेवटी ट्वेंटी वन आहे.
ट्वेंटी वन कशाच्या स्क्वेअर मध्ये तो? बघा, अकराचा स्क्वेअर असतो वन ट्वेंटी वन. सर्वात शेवटचे दोन डिजिट म्हणजे ट्वेंटी वन, अकराचा स्क्वेअर असतो. तर आपण याला काय करणार? याला करणार आपण अकरा. आणि इकडे थर्टी सेवन ट्वेंटी वन जास्त जवळ कोणाचे आहेत? पंचवीसशे किंवा की टेन थाउजंड? पंचवीसशे. आणि पंचवीसशे म्हणजे काय? पंचवीसशे म्हणजे पन्नास. याला घेतणार आपण पन्नास. पन्नास प्लस अकरा म्हणजे एकसष्ट, सिक्स्टी वन. तर याचा जो Square Root असतो तो असतो सिक्स्टी वन. आणखी एक एक्झाम्पल बघूया. चौदा चौवेचाळीस नंबर पंचवीसशेच्या जास्त जवळ आहेत, पण तुम्ही बघा आता सत्तावीसशे चार, thirty seven twenty one, thirty three sixty four हे पंचवीसशे पेक्षा जास्त होते. आता फोर्टीन फोर्टी फोर हा पंचवीसशे पेक्षा लहान आहे. जेव्हा नंबर जास्त होते तर आपण काय केलं? इथे प्लस केलं. आणि जेव्हा नंबर कमी असेल त्या केसमध्ये आपण इथे मायनस करणार. सर्वात शेवटी फोर्टी फोर कशामध्ये येतो? तर हे लक्षात ठेवण्यासाठी तुम्हाला वन पासून ट्वेंटी फाईव्ह पर्यंत किंवा थर्टी पर्यंत स्क्वेअर पार्ट असला पाहिजे. हे नेहमी पाठ करून ठेवायचे. वन पासून थर्टी, दहा पर्यंत क्यूब, ट्वेंटी पर्यंत ऍटलिस्ट स्क्वेअर किंवा ट्वेंटी पर्यंत टेबल, थर्टी पर्यंत स्क्वेअर किंवा ट्वेंटी पर्यंत स्क्वेअर, थर्टी पर्यंत टेबल्स, हे तुमचे पार्ट असला पाहिजे. ठीक आहे. आता बघा, मला माहित आहे बाराचा स्क्वेअर म्हणजे एकशे चौवेचाळीस, बाराचा स्क्वेअर एकशे चौवेचाळीस, सर्वात शेवटी चौवेचाळीस झाले म्हणजे हा नंबर तर हे काय आहे? बारा आहे. बारा आता काय होणार? मायनस होणार, कारण पंचवीसशे पेक्षा चौदाशे चौवेचाळीस नंबर लहान आहे. त्यानंतर कोणता नंबर पंचवीसशे सोबत कम्पेअर केलं? इथं घेणार आपण काय? पन्नास. पन्नास मधून जर मी बारा काढले, उरले किती? Thirty eight. याचा जो Square Root असेल तो असेल थर्टी एट. आणखी काय एक्झाम्पल घेऊया, बघूया. बघा, थर्टी नाईन सिक्स्टी नाईन, पन्नास पेक्षा नंबर जास्त म्हणजे पन्नास मध्ये नंबर प्लस होणार. नंतर सिक्स्टी नाईन कशामध्ये येतो? तर तेराचा वर्ग वन सिक्स्टी नाईन, तेराचा वर्ग one sixty nine, sixty nine आला सर्वात शेवटी म्हणजे किती? म्हणजे तेरा. पन्नास प्लस तेरा म्हणजे त्रेसष्ट, सिक्स्टी थ्री. सर्वात शेवटी ट्वेंटी नाईन. परत जास्त जवळ कशाचा आहे? पन्नास म्हणजे पंचवीसशेच्या जास्त जवळ आहेत की दहा हजारच्या जास्त जवळ आहेत? आपण याला दोन्ही वेनी करू शकतो, जसं पण तुम्हाला कम्फर्टेबल असेल तुम्ही याला घेऊ शकता किंवा तुम्ही याला सुद्धा घेऊ शकता. सध्या मी काय करतो, आपण काय घेऊया, चला दोन्ही याने आपण घेऊन बघूया म्हणजे तुम्हाला कल्पना येईल. जर मी पंचवीसशे सोबत घेतलं तर पंचवीसशे सोबत पेक्षा हा नंबर मोठा. जर पंचवीसशे सोबत आपण कंपॅरिझन केलं तर पंचवीसशे पेक्षा नंबर मोठा आहे, म्हणजे हा झाला पन्नास. आणि सर्वात शेवटी ट्वेंटी नाईन आहे. ट्वेंटी नाईन कशामध्ये तो? तर पाचशे एकोणतीस. आणि पाचशे एकोणतीस कशात असतो? तो असतो तेवीसचा.
तर तेवीस याच्यामध्ये प्लस. तर पन्नास प्लस तेवीस म्हणजे किती? पन्नास प्लस तेवीस म्हणजे हे झाले सेवन्टी थ्री. हे झाले तुमचं सेवन्टी थ्री. तर सेवन्टी थ्रीचा जो Square Root असेल हा असेल तुमचा, सॉरी फिफ्टी थ्री ट्वेंटी नाईनचा जो Square Root असेल तो असेल ट्वेंटी सेवन्टी थ्री. सेवन्टी थ्रीचा जो वर्ग असेल तो असेल तुमचा फिफ्टी थ्री ट्वेंटी नाईन. ठीक आहे, चला आणखी एक बघूया. बघा इथे काय आहे, इथे आहे सर्वात शेवटी ट्वेंटी फोर, इथे आहे फोर्टी सिक्स. ट्वेंटी फाईव्ह हंड्रेडच्या अगेन जवळ आहेत, ट्वेंटी फाईव्ह हंड्रेडच्या जवळ आहेत म्हणजे इथे येणार पन्नास, पंचवीसशे पेक्षा मोठा नंबर आहे म्हणून इथे होणार प्लस. सर्वात शेवटी ट्वेंटी फोर आहे, ट्वेंटी फोर कशामध्ये येतात? थ्री ट्वेंटी फोर आणि कशाचा आहे? एटीनचा स्क्वेअर म्हणजे थ्री ट्वेंटी फोर, तर एटीन इथे ऍड, किती झाले? सिक्स्टी एट. हे तुमचं आन्सर बनलं. बघा नंतरचं आहे एटी एट थर्टी सिक्स. आता एटी एट थर्टी सिक्स जास्त जवळ कशाच्या आहेत? पंचवीसशेच्या की दहा हजाराच्या? आपलं आन्सर काय येणार? दहा हजाराच्या जास्त जवळ आहे. दहा हजार म्हणजे काय? दहा हजार म्हणजे शंभरचा स्क्वेअर. दहा हजार म्हणजे शंभरचा स्क्वेअर. दहा हजारचा Square Root म्हणजे शंभर. आता दहा हजारपेक्षा नंबर लहान आहे, लहान आहे म्हणून इथे मायनस. त्याच्यानंतर काय होणार? सर्वात शेवटी थर्टी सिक्स आहे. थर्टी सिक्स म्हणजे काय? सहाचा स्क्वेअर, सहा याच्यामधून मायनस, शंभर मधून सहा काढले, उरले आपल्याकडे चौऱ्याण्णव. चौऱ्याण्णव बनेल याचा Square Root. आलं लक्षात? चला आणखी काही बघतो मी, एक्झाम्पल आहे का माझ्याकडे? ओके आहे, great. Eighty two eighty one परत दहा हजाराच्या जास्त जवळ आहे. दहा हजार म्हणजे काय? तर शंभर. पंचवीसशे तुम्हाला माहित आहे, पंचवीसशे कशात असतो? पन्नासचा. आणि दहा हजार कशात असतो? शंभरचा असतो दहा हजार. कम्पेअर केला आपण, eighty two eighty one is nearer to ten thousand. Ten thousand म्हणजे काय? वन हंड्रेड. ठीक आहे, नंबर याच्यापेक्षा लहान होता म्हणून इथे मायनस, मोठा असता तर आपण प्लस केलं असतं. सर्वात शेवटी आहे एटी वन. एटी वन कशात असतो? नाईनच्या स्क्वेअरमध्ये सर्वात शेवटी एटी वन येतो, म्हणून नाईन याच्यामधून मायनस. उरले किती? उरले आपल्याकडे नाईन्टी वन. तर नाईन्टी वन असेल याचा Square Root नंबर. आता थोडेसे आणखी मोठे नंबर आहेत बघा, एकशे सहा झिरो नऊ, एकशे सहा झिरो नऊ दहा हजाराच्या जवळ आहे, पण दहा हजारपेक्षा नंबर मोठा आहे, तर हे शंभर मध्ये काय होणार? ऍड होणार. शंभर मध्ये ऍड होणार. काय असतो? तीनचा स्क्वेअर, सॉरी नाईन आहे सर्वात शेवटी दोन नंबर म्हणजे नाईन, आणि नाईन म्हणजे काय? नाईन म्हणजे तीन. तर हे झालं तुमचं आन्सर वन झिरो थ्री. हा वन झिरो थ्रीचा स्क्वेअर असेल. ठीक आहे, त्याच्यानंतर आणखी बघूया, triple double one double eight one, तीन डिजिट वेगळे, एटी वन वेगळे. एटी वन म्हणजे कशाचा? नऊचा square. One one eight one one eight eighty one दहा हजाराच्या वरती आहे म्हणजे शंभर आपण घेणार. शंभर इथे आपण घेतलं, नऊचा स्क्वेअर आहे, सगळ्यात शेवटचे दोन डिजिट म्हणजे नऊचा स्क्वेअर. नऊचा स्क्वेअर म्हणजे काय, इथे आपण नऊ ऍड करणार, तर झाला किती? एकशे नऊ. हे झाला किती? एकशे नऊ. असंच असंच तुम्हाला मला आन्सर द्यायचा आहे. याचा आन्सर मी वेट करतोय तुमच्या कॉमेंटचा. हे तुम्हाला मला कॉमेंटमध्ये सांगायचं आहे की याचा आन्सर काय बनेल. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आपले Square Root. कोणताही नंबरचा स्क्वेअर कसा फाइंड आउट करायचा हे आपण याच्यामध्ये शिकलो. I hope हे तुम्हाला टेक्निक समजलं असेल, ट्रिक समजलं असेल. आणि ट्रिक समजलं असेल तर जे पण तुमचे मित्रमैत्रिणी आहेत त्यांच्यापर्यंत सुद्धा फॉरवर्ड करा, सो that त्यांना पण याचा बेनिफिट मिळेल. आता आपण जाऊया क्यूब रूट नंबरवर. कोणत्याही नंबरचा क्यूब रूट कसा काढायचा. इनकेस जर तुम्हाला फास्ट झालं असेल माझं किंवा तुम्हाला कळालं नसेल तर तुम्ही व्हिडिओला थोडं मागे घ्या, त्याला परत बघा, सो that तुम्हाला समजून जाईल. आता बघूया आपण क्यूब रूट. आता क्यूब रूट कसं काढतात बघा, cube root of any number. आता खूपदा असं होतंय की तुम्हाला युट्यूबवर किंवा इंस्टाग्रामला थोडंसं मॅनिप्युलेशन किंवा एखादं कोचिंग क्लासेस क्लासेसवर जर तुम्ही डेमो क्लास अटेंड करायला गेले, कोणी पण जॉईन करण्या अगोदर म्हणतात, स्टुडंट म्हणतात फॅकल्टीला की आमच्याकडे डेमो क्लास, आम्हाला डेमो क्लास अटेंड करायचा आहे. फॅकल्टी म्हणतात आमच्याकडे डेमो क्लास आहे, तुम्ही येऊन बसा. तर ते तुम्हाला कशा प्रकारे मॅनिप्युलेट करतात किंवा युट्यूबवर तुम्हाला कशा प्रकारे मॅनिप्युलेट करतात ते आपण थोडंसं मी तुम्हाला सांगतो. बघा, इथे आपल्याला काढायचं आहे पाचशे बाराचा क्यूब. आता पाचशे बाराचा क्यूब डेमो क्लासवाला तुम्हाला काय म्हणेल की पाच प्लस एक सहा, सहा प्लस दोन म्हणजे आठ. पाचशे बाराचा जो क्यूब आहे तो आठ आहे. आपल्याला माहित आहे की आठचा जो क्यूब असतो हा पाचशे बारा असतो, पण फॅकल्टी म्हणतो पाचशे बाराचा जो क्यूब रूट आहे हा आठ आहे. आपल्याला वाटतं अरे एवढं सोपं होतं आणि मला जमत नव्हतं. मुलगा तिथं इम्प्रेस होतो. नंतर तो असंच आमचे एक दोन विद्यार्थी होते, त्यांनी असंच प्रत्येक जागेवर लावून बघितलं नंतर, आणि लावून बघितलं कुठेतरी ते डेमो क्लास करून आले होते, त्यांनी असं बघितलं किंवा युट्यूबला बघितलं असेल, I don't remember exactly, असंच त्यांना शिकवलं गेलं होतं. त्यांनी नंतर सॉल्व्ह करताना लावून बघितलं पण नाही जमलं, प्रत्येक जागेवर लाग-, लागत नसतं. हे जे आहे हे दिस is totally wrong. तुम्ही प्रत्येक वेळेस हे असं शॉर्टकटने नाही जाऊ शकत, तुम्हाला कॉन्सेप्ट माहिती असला पाहिजे. जसे इथे four plus nine thirteen plus one fourteen plus three seventeen, बस त्यांना असं शिकवलं गेलं, मुलं इम्प्रेस झाले, त्यांनी ऍडमिशन घेतली आणि नंतर त्यांना कळालं की हे फक्त डेमो क्लास फक्त इम्प्रेस करण्यासाठी या गोष्टी होत्या. तर जादू आहे पण एवढी सुद्धा जादू नाही. तर असं नाही जायचं, कॉन्सेप्ट वाईज चला, कॉन्सेप्ट शिका, म्हणजे प्रत्येक प्रॉब्लेम तुम्हाला अंडरस्टँड होईल. आता बघ, काय म्हणतो कॉन्सेप्ट क्यूब रूटची, की मला वन पासून नाईन पर्यंत क्यूब नंबर अगोदर पाठ पाहिजे, तेव्हाच कुठे मी कोणत्या पण नंबरचा क्यूब काढू शकतो. तर वन पासून नाईन एवढी मेहनत तुम्हाला करावी लागेल. बघा, वनचा क्यूब असतो वन, दोनचा असतो आठ, आणि हे तुम्हाला मी इथे दिलं सुद्धा आहे, म्हणजे तुम्हाला फक्त पाठ करायचं आहे, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. एकचा असतो एक, दोनचा असतो आठ, तीनचा सत्तावीस, चारचा चौसष्ट, पाचचा एकशे पंचवीस, सहाचा दोनशे सोळा, सातचा दोन तीनशे त्रेचाळीस, आठ असतो पाचशे बारा आणि नऊचा असतो सातशे एकोणतीस. आता पहिली स्टेप आपली ही असतं की तुम्हाला क्यूब नंबर पाठ करावा लागतो. दुसरी स्टेप बघा, वनच्या क्यूब मध्ये सर्वात शेवटी वन आहे, चारच्या क्यूब मध्ये सर्वात शेवटी चार आहे, पाचच्या क्यूब मध्ये सर्वात शेवटी पाच आहे, सहाच्या क्यूब मध्ये सर्वात शेवटी सहा आहे आणि नऊच्या क्यूब मध्ये सर्वात शेवटी नाईन आहे. इथे सहा, इथे नाईन, इथे किती आहे, इथे वन आहे, इथे फोर आहे आणि इथे फाईव्ह आहे. तर वन, फोर, फाईव्ह, सिक्स आणि नाईन यांच्या सर्वात शेवटी यांचा काय असतो, युनिट प्लेस सेम असतो. म्हणजे या नंबरच्या क्यूब मध्ये जे पण यांचा क्यूब निघेल त्यांचा युनिट प्लेस हा सेम नंबर भेटतो. सहाचा जर मी क्यूब काढला दोनशे सोळा, युनिट प्लेस चेक केला तर सहा, सहा आणि सहा दोन्ही सेम झाले. नंतर आणखी काय असतं, जर दोन हा नंबर असेल तर त्याच्या क्यूब मध्ये सर्वात शेवटी असतं आठ, दोनच्या क्यूब मध्ये सर्वात शेवटी असतं आठ. म्हणजे फॉर एक्झाम्पल दोन म्हणजे दोन, बारा, बावीस, नाईन्टी टू असे नंबर असेल तर त्याच्या क्यूब मध्ये सर्वात शेवटी आठ येतात. आणि याचा वाईस वर्सा, वाईस वर्सा म्हणजे काय, तर आठच्या क्यूब मध्ये सर्वात शेवटी तुम्हाला दोन भेटतो. बघा, आठच्या क्यूब मध्ये सर्वात शेवटी मिळाला दोन, तर दोन आणि आठ हे एक पेअर असतं, दोन आणि आठची पेअर असतं. असंच तीनच्या क्यूब मध्ये सर्वात शेवटी राहतं सात आणि सातच्या क्यूब मध्ये सर्वात शेवटी राहतात तीन. तीनच्या क्यूब मध्ये सर्वात शेवटी सात, सातच्या क्यूब मध्ये सर्वात शेवटी तीन. थ्री के क्यूब में सबसे लास्ट में आएगा सेवन, सेवन के क्यूब में सबसे लास्ट में आएगा थ्री, यानी इसकी भी दोस्तों एक पेअर बनती है. ठीक आहे, तर याची सुद्धा एक पेअर बनते. लक्षात ठेवायचं आहे, सर्वात पहिला म्हणजे वन, सर्वात शेवटचा म्हणजे नाईन, मधातले चार पाच सहा, दोन चे आठ, आठ चे दोन, तीन चे सात, सात चे तीन. याची पेअर बघा, दोन प्लस आठ म्हणजे दहा होतं, तीन प्लस सात म्हणजे सुद्धा दहा होतं, असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. दोन आणि आठ म्हणजे दहा, तीन प्लस सात म्हणजे दहा, दोनचा अपोजिट आठ, आठच्या अपोजिट दोन, तीन तीनचा अपोजिट सात, सातचा अपोजिट तीन, बाकी प्लेसेस जसं तसे. ठीक आहे, पहिली स्टेप पाठ करणं, दुसरी स्टेप एवढं लक्षात ठेवणं. एवढं झालं की तुम्ही समजून जा तुम्ही क्यूब रूट काढणं शिकले. बघा आता क्यूब रूट कसं काढतात, काय आहे? क्यूब रूट आपल्याला काढायचा आहे. क्यूब रूट आपल्याला काढायचा आहे. तर एक सेकंद आपला, ओके ओके ठीक, बरं ठीक आहे. बघा एक नंबर आपल्याकडे आहे, याच नंबरचा मला क्यूब रूट काढायचा असेल फोर नाईन वन थ्री. तर मी आता कॉन्सेप्ट वाईज जातो आणि कॉन्सेप्ट काय म्हणते माझी की जर सर्वात शेवटचा प्लेस थ्री असेल, सर्वात शेवटचा प्लेस जर माझा थ्री असेल, सर्वात शेवटचा प्लेस कुठे आहे? इथे आहे. बघा सर्वात शेवटचा प्लेस थ्री असेल तर मी त्याला काय लिहिणार? त्याला मी लिहिणार सात. तर इथे सर्वात शेवटचा प्लेस आपला थ्री आहे, त्याला लिहिणार आपण काय? सात लिहिणार. त्याच्यानंतर या तीन नंबर सोबत क्यूब रूट नंबर सोबत सगळ्यात शेवटचे तीन नंबर झाले तुमचे कॅन्सल, राहिला तुमच्याकडे फक्त नंबर चार. तीन नंबर सोबत तीन नंबर कॅन्सल करायचे, राहिला नंबर चार. आता चेक करायचं, बाबा चार हा कोणत्या नंबरचा क्यूब रूट नंबर आहे का रे? चार हा कोणत्या नंबरचा क्यूब रूट नंबर आहे का दिसतो आपल्याला? बघा चार आहे का कोणाचा? नाही, एक तर एक आहे किंवा आठ आहे, चार दोघांच्या मध्ये येतो म्हणजे नाहीये. तर मग चारच्या अगोदर येणारा क्यूब रूट नंबर कोणता? चारच्या अगोदर येणारा क्यूब रूट नंबर म्हणजे वन, पण तो कशाचा आहे? तो वनचा आहे. कशाचा आहे? वनचा आहे. तर याच्या जागेवर आपण काय लिहिणार मग? चारच्या जागेवर आपण लिहिणार याच्या अगोदरचा क्यूब रूट नंबर म्हणजे वन, आणि वन कशाचा असतो? वनचा. हे झालं तुमचं सेव्हन्टीन. तर या प्रकारची असतं ही कॉन्सेप्ट आणि हे असतं तुम्हाला मॅनिप्युलेशनचे काम. डिफरन्स आला लक्षात? बघूया काही प्रॉब्लेम्स. बघा पंधरा सहाशे पंचवीस, पंधरा सहाशे पंचवीस माझ्याकडे एक नंबर आहे, सर्वात शेवटी आहे पाच. तर आपण बघितलं एक चार पाच सहा आणि नऊ, पाचच्या सर्वात शेवटी येतो पाच, तीन नंबर तीन नंबर झाले कॅन्सल. पंधराच्या अगोदर येणारा क्यूब रूट नंबर म्हणजे कोणता? तर आठ असतो, आणि आठ कशाचा असतो? दोनचा असतो, म्हणजे दोन इथे. याचा जो क्यूब रूट असेल तो असेल पंचवीस. सर्वात शेवटी आहे वन, वन मध्ये काय येतो? वनच्या क्यूब मध्ये वन येतो, तो इथे आला वन. तीन नंबर तीन नंबर झाले कॅन्सल, राहिला नऊ. नऊच्या अगोदर येणारा क्यूब रूट नंबर म्हणजे कोणता? तर आठ. आठ म्हणजे कशाचा? दोनचा. दोन आले इथे. आठ म्हणजे कशाचा? दोनचा. दोन आले इथे. नाईन टू सिक्स वन, मला वाटतं जस्ट सेकंड मी एकदा चेक करतो कारण की मला थोडंसं याच्यामध्ये गडबड वाटत आहे. आपण एकदा फक्त कन्फर्म करून घेऊया.
बरोबर आहे ट्वेंटी वन. ट्वेंटी वन याचा येऊन जातो. मला फक्त हा नंबर चेक करायचा होता, हे तुम्हाला शो. ओके, बघा सर्वात शेवटी सात आहे. तुम्हाला माहित आहे की सर्वात शेवटी सात असेल तर आपण काय लिहिणार आता? आपण लिहिणार याला तीन. नंतर तीन नंबर सोबत तीन नंबर आपण कॅन्सल करणार आणि पस्तीस राहिला. थर्टी फाईव्हच्या अगोदर येणारा क्यूब रूट नंबर कोणता आहे? ट्वेंटी सेवन आहे. कशाचा आहे ट्वेंटी सेवन? तर तीनचा आहे. परत थर्टी थ्री बनेल तुमचा आन्सर. बघा बिना पेन बिना पेपर कसं सॉल्व्ह करायचं? सर्वात शेवटी तीन आहे म्हणजे याला लिहिणार आपण सात. तीन नंबर तीन नंबर कॅन्सल. वन एटी फाईव्हच्या अगोदर येणारा क्यूब रूट नंबर कोणता? वन एटी फाईव्हच्या अगोदर येणारा, फक्त पाठ पाहिजे तुम्हाला. वन एटी फाईव्हच्या अगोदर येणारा कोणता नंबर आहे? वन ट्वेंटी फाईव्ह आहे. वन ट्वेंटी फाईव्ह कशाचा आहे? पाचचा आहे. पाच लिहायचं इथे, संपलं. हे बनलं तुमचं आन्सर. नंतर सर्वात शेवटी आठ आहे. आठ म्हणजे काय? आठ जर असेल तर याला लिहिणार आपण दोन. तीन नंबर तीन नंबर विद्यार्थ्यांनो कॅन्सल, राहिला दोनशे अडतीस. दोनशे अडतीसच्या अगोदर येणारा नंबर कोणता? दोनशे सोळा. कशाचा आहे? सहाचा आहे. लिहा या इथे सहा. हे बनलं तुमचं आन्सर. बघा सर्वात शेवटी नाईन आहे. नाईन कशामध्ये येतो? तर सर्वात शेवटी नाईन नाईन मध्ये येतो. नंतर तीन नंबर तीन नंबर कॅन्सल झाले चारशे त्र्याण्णव. चारशे त्र्याण्णवच्या अगोदर येणारा क्यूब नंबर कोणता? बघा पाचचा एकशे पंचवीस, सहाचा दोनशे सोळा, सातचा तीनशे त्रेचाळीस, आठचा पाचशे बारा. पाचशे बारा मोठा होतो तर तीनशे त्रेचाळीस. तीनशे त्रेचाळीस कशाचा आहे? सातचा आहे. सात लिहा इथे, खतम करा गोष्ट. ठीक आहे, चला आणखी बघूया. सर्वात शेवटी परत सात आला. सातला काय लिहिणार? सातला लिहिणार आपण तीन. तीन नंबर सोबत तीन नंबर करणार कॅन्सल. पाचशे एकाहत्तर, फाईव्ह सेव्हन्टी वन उरले. फाईव्ह सेव्हन्टीच्या फाईव्ह सेव्हन्टी वनच्या अगोदर येणारा फाईव्ह वन टू कशाचा? आठचा. आठ लिहिणार आपण इथे, आन्सर करणार डन, जाणार आपण समोर. नंतर सर्वात शेवटी झिरो असेल तर झिरोच लिहिणार. सातशे एकोणतीस म्हणजे कशाचा? सातशे एकोणतीस असेल कशाचा? नऊचा. नऊ लिहिणार आहे आपण इथे, नव्वद. सर्वात शेवटी वन आहे, काय करणार? वन लिहिणार. तीन नंबर तीन नंबर करायचे कॅन्सल. इथे नंबर आहे चार. चार नंबर असेल तर घाबरायचं कशाला? सर्वात शेवटी आहे one zero three zero. One zero three झिरोच्या अगोदर येणारा कोणता? एक हजार. एक हजार कशाचा विद्यार्थ्यांनो? दहाचा. दहा लिहा इथे, एकशे एक करा आन्सर टिक आणि जायचं समोर. आलं असं लक्षात? याचं बघा सर्वात शेवटी सहा आहे. सहा कशामध्ये तो? सहाच्या क्यूब मध्ये सहा येतो. तीन नंबर तीन नंबर कॅन्सल, राहिला अकरा एक्क्याण्णव. अकरा एक्क्याण्णवच्या अगोदर नऊचा सातशे एकोणतीस, दहाचा एक हजार, अकराचा अकराशे एकतीस, अकराचा अकरा सॉरी अकराचा तेरा एकतीस, दहाचा एक हजार, दहा होणार इथे एकशे सहा. I hope की आता हे तुम्हाला समजलं असेल एकदम व्यवस्थितपणे. ठीक आहे, नसेल समजलं तर व्हिडिओ थोडासा मागे घ्या, परत बघा. एकदम सोपा आहे. फक्त नऊ पर्यंत स्क्वेअर पार्ट करा, ट्वेंटी पर्यंत क्यूब पार्ट करा, दहा पर्यंत क्यूब पार्ट करा, ट्वेंटी पर्यंत टेबल पार्ट करा आणि थर्टी पर्यंत स्क्वेअर पार्ट करा. कोणतीच गोष्ट डिफिकल्ट नाही.
तर हे समजलं असेल तर याचे आन्सर सांगाल तुम्ही मला कॉमेंट सेक्शनमध्ये. याचे आन्सर कॉमेंट करा, कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. मी पर्सनल चेक करतो तुमचं बरोबर आहे की चुकलं आहे तुम्हाला सांगतो. आणि तर हे झालं आपलं बेसिक्स. उद्यापासून जाऊया आपण क्वेश्चनवर. सिम्प्लिफिकेशन, अप्रॉक्सिमेशन, नंतरचे अरिथमॅटिक टॉपिक्स, हे सर्व one by one one by one आपण घेत चालूया. I hope तर आजपर्यंत झालं आपलं बेसिक सर्व कव्हर. फाउंडेशन तुमचा बनलेला आहे, पाया तुमचा मजबूत रचलेला आहे. आता फक्त आपल्याला भिंत एकावर एक एकावर एक आपल्याला फ्लोअर चढवायचे आहेत, रूम्स काढायचे आहेत, माळ्या चढवायचे आहेत. ठीक आहे. तर जर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर तुम्ही सबस्क्राईब करा, टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा, तिथे नंबर ऑफ क्वेश्चन्स तुम्हाला मिळतात, ते क्वेश्चन तुम्ही डेलीचे सॉल्व्ह करा. Megabit Educationचं ॲप डाउनलोड करा, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला क्वेश्चन्स मिळतात, तिथून पण तुम्ही तुमची प्रॅक्टिस होऊ शकते. आणि जर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका, कारण की that is the only motivation that we are getting. This is free of cost, we are doing this free of cost. तर in the form of subscription, in the form of subscribe, जर तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करत असेल, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करत असेल, शेअर करत असेल मित्रापर्यंत, तर तर तेच आम्हाला प्रोत्साहित करू शकतं, एनकरेज करू शकतं आणखी नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. तर आजसाठी आपण एवढंच इथे थांबूया. आपण भेटूया आपल्या नवीन क्लासेस, नवीन व्हिडिओ सोबत. Till then take care and bye. Thank you so much.